नव्हता आणि पार्ट टाइम जॉब म्हणून मी डॉक्टरकडे एका ठेवलंय, हां कंपाऊंडर म्हणून. तो काय करायचं, डॉक्टरने चिठ्ठी लिहून दिला ना की धडाधड औषधं देऊन टाकायचं. आणि पाच सहा महिने काम केलं नाही, बरोबर आहे ना बुवा, खोटं नाही ना, पाच सहा महिने काम केलं नाही. आणि एक दिवशी डॉक्टरांना विचारतात, डॉक्टर साहेब डॉक्टर साहेब म्हणतात हे काय लिहिलेलं आहे, काय समजत नाहीये. डॉक्टर म्हणे सहा महिने तुम्ही काम केलात, सहा महिने कधीच विचारलात नाही काय लिहिलेलं आहे म्हणून, बरोबर औषधं देत गेलात, आजच कसे विचारायला नाही म्हणता, आज म्हणता माझ्या घरची माणसं इलेली आहेत, म्हणजे घरच्यांका खरी औषधं देऊ म्हणून विचारून गेले. कैलासवासी सोहम दीपक कदम यांच्या स्मरणार्थ योगेश कदम, सुदीप सावंत, अनिकेत आजगावकर यांच्याकडून हे एकशे एक रुपयाचं पारितोषिक आले. कैलासवासी सोहम दीपक कदम यांच्या आत्म्यात चिरशांती लाभो ही परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. मी दोन ओळी फक्त घेतो, लिहिल्या नाही, चुकल्या तर माफ करा या ठिकाणी त्यांच्यासाठी फक्त, कारण दीपक कदम हे आमचे खास परम मित्र. भजनासाठी देह झिजविला, प्रणाम त्यांच्या कार्याला. भजनासाठी देह झिजविला, प्रणाम त्यांच्या कार्याला. सोहम कदम आठवण येता, सोहम कदम नाव काढता, आठवण येते सर्वांना. सोहम कदम नाव काढता, आठवण येते सर्वांना. सोहम कदम नाव काढता, आठवण येते सर्वांना. भजनासाठी देह झिजविला, सलाम त्यांच्या कार्याला. भजनासाठी देह झिजविला, सलाम त्यांच्या कार्याला. सोहम कदम नाव काढता, आठवण येते सर्वांना. अघटित घाला घातला, अघटित घाला घातला, कसा या देवाने बघा, कसा या देवाने बघा, चिमुकल्याला हिरावून नेला, चिमुकल्याला हिरावून नेला, घाला घातला काळ झाला, घाला घातला. आठवण येता अश्रू वाहती, आठवण येता अश्रू वाहती, बुवा पवाराच्या डोळ्यात.
सोहम कदम सोहम कदम नाव काढता आठवण येते सर्वांना. बाळा बाळा त्यांच्या आत्म्यात चिरशांती लाभू ही परत एकदा त्या परमेश्वराचरणी प्रार्थना करतोय बुवा. बाकी बुवाने अतिशय सुंदर सांगितलं, पण कसं आहे बघा, प्रत्येक ठिकाणची बुवा भाषा वेगळी असते नाही का? हा, आपण आता रत्नागिरी साईडला गेलो तर हे बुवा खदलो, राजापूरला गेलो हे बुवा पेटव, त्याशी मंडणगडला बारी होती. एक म्हणता हे बुवा मुळात हात घाल, मी आपलं शोधूक लागलं इकडे. म्हणजे प्रत्येकाची भाषा वेगळी. तसंच त्या दिवशी झाला आमच्याकडे बुवा कारवारचा मित्र येलो कर्नाटकात नाही, कर्नाटकातला मित्र येलो मित्र येलो माझा खास मित्र तो. म्हणून बायको सांगितलं, म्हटलं शिरो बनव म्हटलं चांगलं तू. म्हटलं तिनं त्या काजू बिजू टाकून अगदी शिरो बिरो बनवला. या मित्रांनी शिरो खाल्ला. मी म्हटलं ए बाबू शिरो कसो आहे रे? म्हणता बोन म्हणता शिरो चांगलो झालो आहे पण कुल्याक चिकाटता. म्हटलं ह्यो खाता तर खाई ना आणि चिकाटताय खय म्हटला. म्हणून परत विचारले हे बाबू म्हटलं शिरो कसं झालो आहे? नाही म्हणता बोन शिरो चांगलं झालाय पण कुल्याक चिकाटता. मी म्हटलं काय रे असं काय बोलतं? नाही म्हणता बोन म्हणता आमच्याकडे म्हणा चमचो असताना त्याका कुलो म्हणतात. तेव्हा तो सांगी शिरो चांगलो झालो आहे पण तो चिकाटता काय भलत्याच जागी नाही का. ह्यो भाषेचा परिणाम असता. आणि असोच आज बुवानी लग्नाचा विषय काढला, लग्न बिग्न सगळा लावला आणि काय काय केलं आणि हळद लग्न ह्याच ऑर्डर यो घेता मुंबईत जाऊन सगळे. हा कच्ची कशी लावायची आणि पक्की कशी लावायची, हळदी हात म्हणजे तो हातखंड सगळा आणि तो बंड बिंड काढून दाखवला नाही का, बंड काढून दाखवला. आणि ते कसं म्हणजे मी काय म्हणते एका भजना करूची गरजच नाही, हेच क्लास केला नाही ना तर भरपूर कमवतील ना. अहो पण हे महिला बिला सगळ्यांका सगळा माहिती आहे. म्हणजे तू हय येऊन त्याची इज्जत काढू बघतं काय, म्हणजे असं फाट्यात हात नाही घालायचो तसं नाही घालायचो. हे जरी गावात राहिलं ना तरी पद्धतशीरच बुवा. बघा प्रत्येकाच्या कुंकू बिंकू बघा कशी लावलेली आहेत ते बुवा नाही का. म्हणजे तू हो मोठो पंडित हे ना पीएचडी केलेली केसांवरती, म्हणून त्यांका सांगे काय माहिती आहे शॅम्पू मागू गेल्यानंतर असं फाट्यात हात नाही घालायचो. अरे बाबा शिकलेले आहेत पोरं, आपणच सांगता इंग्लिश मिडियमला शिकलेली ती बराबर मागतं आणि मागूची गरजच नाही. आता दुकानात जायत नाही, ऑनलाईन मागवतं होय की नाही. म्हणून आणि मुळात हे चुकतच आहे बुवा तुमचं की हे केस म्हणजे महिलांचं एक सौंदर्य आहे, महिलांचा एक अलंकार आहे. जसा कुंकू आहे तसा केस सुद्धा अलंकार आहे बुवा, होय की नाही. तो वाढवायचा अधिकार महिलांनाच आहे. तो अधिकार तुका कोणी दिला तो आधीच सांग जाऊच्या अगोदर.
आणि नंतर तो दिसला ग बाई दिसला, बघून गालात हसला, नाही काय काय ते बरडो बरडो काढून दाखवता, मारून दाखवता. म्हणजे हे कसे ना, म्हणजे हसण्यापुरतं ठीक आहे मंडळी, हसण्यापुरतं ठीक आहे, पण तुमची केन केल्यासारखी झाली ती काही नाही का. ह्यो येऊन तुमका शिकून गेलो बंड कसं काढूच ते, पण आता तुमच्याकडे बंड नसतील, पण ह्यो येऊन गेलो आहे ना, आता होणार सगळ्यांका. कैलासाचे सोहम दीपक कदम यांच्या स्मरणार्थ श्रद्धांजलीचं गाणं परत घ्यायचंय का? दुसरं एक म्हणू, त्याच्यासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. सोहम आमचा गेला बघा, सोडून गेला गा. सोहम आमचा गेला बघा, सोडून गेला गाव. कस घेऊ नाव आता, कस घेऊ नाव, कस घेऊ नाव आता, कस घेऊ नाव, कस घेऊ नाव आता, कस घेऊ नाव. सोहम आमचा गेला बघा, सोडून आपला गाव. सोहम आमचा गेला बघा, सोडून आपला गाव. कस घेऊ नाव त्याच, कस घेऊ नाव, कस घेऊ नाव त्याच, कस घेऊ नाव. सोहम आमचा गेला बघा. मरावे परी कीर्ती रूपी उरावे, नाही का? मरण असं यावं, कारण बघा जे दुसऱ्यांसाठी जगतात त्यांची जयंती साजरी होते, जे दुसऱ्यांसाठी जगतात त्यांची जयंती साजरी होते, आणि जे दुसऱ्यांसाठी मरतात त्यांची पुण्यतिथी साजरी होते. म्हणून आयुष्यामध्ये काय केलं याला महत्व नाही, किती वर्ष जगला याला महत्व नाहीये, पण जगलेल्या वर्षामध्ये काय केलं आणि काय कमवलं याला महत्व नाही का? आणि या bhajan क्षेत्रामध्ये असं आपण बुवा कमवू शकतो नाही का? म्हणून खरोखरच परत एकदा सोहमला मी काही लिहून नाही आलो होतो, जे मला सुचलं ते दोन ओळी या ठिकाणी सादर केलं. भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतोय, तो आमच्या ध्याना मनामध्ये राहील कायमच.
कैलासवासी योगेश पवार काका यांच्या स्मरणार्थ जागृती प्रणय पवार यांकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. कैलासवासी योगेश पवार यांच्या आत्म्यात चिरशांती लाभो ही परमेश्वराच्या प्रार्थना करतोय. पण ही जी नावं तुम्ही देताय ना, पवार आणि कदम, ती अशीच्या अशी आमच्या गावात नावं होत. आता ते युट्यूबला उद्या ऐकलं ना कैलासवासी कैलासवासी म्हणून, म्हणजे सेम आमच्या पवार बिवार ही नावं सगळी घेतलं ती जशीच्या तशी होत अगदी. ह्यो सत्यवान माका म्हणता बोल म्हणताय आता युट्यूबला जाणार आहे, तर म्हटलं जाऊन देत ना, त्याच्यात काय म्हटलं कोणाक आम्ही म्हणजे जे. आणि खरोखर म्हणजे एवढे सर्व हे लॉकडाऊनमध्ये काय झालेलं की अगोदरपासूनची सगळी लिस्ट आहे तुमच्याकडे, अगोदरपासूनची लिस्ट आहे. खरोखर मानलं पाहिजे तुम्हाला, नाही का बुवा? आज आपण काय करूया माहिती दोघांनी, हे पैसे आहेत ना सगळे इथेच ठेवूया, जमा करू. अरे हा तरी बोल घेता ना, अरे ये तू हेमंतजी हेमंतजी, आता पैसे देऊया तो. अरे राहून दे, नंतर नंतर घेऊया, नंतर घेऊया, नंतर घे, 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 ठेव. नको बाबा नको, अरे बाबा बदली करूया. आमच्या दोघांचं म्हणजे खरोखर त्यांनी सांगितलं अकरा वर्ष प्रेम म्हणजे असं आहे ना, बारीमध्ये असं एकामेकाला आम्ही एकदम हे करतो ना, बारीमध्ये बसल्यानंतर नाही नाही बुवा. बाकी पण अकरा वर्षात आपण काही गेला होत नाही नॅशनल पार्क वगैरे नाही. उद्या उद्या ते साल्याच्या डोंगरावर तरी जाऊया, तर दाखवते तुका, ढकलून घालते वरणाखाली. मोरजाई देवीवरती एक गजर घ्या, नक्की या ठिकाणी घेणार. पन्नास रुपयाचं पारितोषिक आलंय, तो पहिला गजरच घेतो या ठिकाणी. आले किती गेले किती संपले भरारा, आले किती गेले किती संपले भरारा, कधी संपला नाही संपले नाही या मोरजाई देवीचा दरारा, मोरजाई देवीचा दरारा, मोरजाई देवीचा दरारा. रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला, जायच्या साईडी पेडणेकर बुवा. या या राजे, या या राजा कौशिक. रात्री रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला, फुलांचा इतिहास गळ्याने लिहिला, आणि या कुर्ली गावाचा इतिहास या कलाकाराने लिहिलाय, कलाकाराने लिहिलाय, कलाकाराने लिहिलाय. शून्यातून गेले शून्य राहिले शून्य, शून्यातून गेले शून्य राहिले शून्य. तुमच्यासारखे भजन रसिक लाभले हे माझं बुवाचं पुण्य, दोन्ही बुवांचं पुण्य, दोन्ही बुवांचं पुण्य. मलाबार डायमंड आणि गोल्ड कंपनीच्या real diamond Snehal Kadam,
येरम.
gold Malabar diamond आणि गोल्ड कंपनीचे रिअल डायमंड स्नेहल कदम यांचे एरम यांच्याकडून एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलंय, मंडळाच्या वतीने स्वीकारलं. डायमंड मध्ये म्हणजे बीकेसी
हो, नाही नाही, तयच शिपच्या बाहेर.
सिपला आहेत का? अच्छा अच्छा. परमेश्वराची कृपा ही थोर, या या परमेश्वराची कृपा ही थोर, या कुर्ली गावावर, या या कुर्ली गावावर. आई मोरजाई मंदिर, आई मोरजाई मंदिर, दिशे शोभून एक नंबर. आई परमेश्वराची कृपा ही थोर, परमेश्वराची कृपा ही थोर, या या कुर्ली गावावर, या या निवळवाडीवर. आई मोरजाई मंदिर, दिशे शोभून एक नंबर. आई पांडवकालीन ख्याती याची, पांडवकालीन ख्याती याची, सारी लोक महती गाती, सारी लोक महती गाती, हरिनामाची परंपरा ही, हरिनामाची परंपरा ही मोरजाई जागर. आज गेली तीन वर्ष हा जागरच करतायत. त्याच्या अगोदर दिवसा येऊन हे लोक कार्यक्रम करून निघून जायचे, पण त्यांच्या मनामध्ये आलं की आईचा उत्सव रात्रीचा झाला पाहिजे. आज तीन ते चार वर्ष, चौथं वर्ष आहे आईचा जागर रात्रीचा करतात. खरोखर धन्य ती लोक आहेत म्हणून म्हणतो बघा. हा हरिनामाची परंपरा ही आई मोरजाई जागर, आई मोरजाई जागर, आई मोरजाई मंदिर, आई मोरजाई मंदिर, आई मोरजाई मंदिर, दिवसे शोभून एक नंबर. दळवी पवार कदम राणे, दळवी पवार कदम राणे, उत्सव करती मोठ्या जोमाने, उत्सव करती मोठ्या जोमाने. बघा, दळवी, पवार, कदम आणि राणे हे चार कुटुंबीय त्यांच्या कुटुंबातील सदस्य अध्यक्ष पाहुणे मिळून या ठिकाणी हा उत्सव करतात. लाख लाख सलाम करतो त्यांना. त्यांच्या भावी आयुष्यामध्ये त्यांना जे जे काय पाहिजे ते ते आई मिळवून देणार. या कारण आम्ही माझ्या पद्धतीने घालतोय. हे देवी आई मोरजाई माते, आज तुझ्या पुढे गाराणा घालतोय माते. आज हा एवढा मोठा उत्सव या कुटुंबाने केलेला आहे माते. त्यांच्या काही इच्छा आकांक्षा असतील माते, कोणाचे दोनाचे चार व्हायचे असतील माते, कोणाचे चाराचे सहा व्हायचे असतील माते, कोणा गाडी हवी असत माते, कोणाक बंगलो हवा असत माते, कोणाक नोकरी हवी असत माते, कोणाक छोकरी हवी असत माते, त्या सगळ्या इच्छा पूर्ण कर आणि याही पेक्षा चांगली सेवा त्यांच्याकडून पुढच्या वर्षी करून घे गे माते. म्हणून म्हणतोय बघा, दळवी पवार कदम राणे, दळवी पवार कदम राणे, उत्सव करती मोठ्या जोमाने, उत्सव करती मोठ्या जोमाने, श्रेष्ठ श्रेष्ठ ते कलाकार. बघा, श्रेष्ठ श्रेष्ठ कलाकार होऊन गेले. त्यामध्ये मला माहिती आहे तेवढे वैकुंठवासी कदम गुरुजी, वैकुंठवासी बुवा महाराज, मारुती कदम आणि असे असंख्य कलाकार या भूमीमध्ये होऊन गेले. त्यांना लाख लाख सलाम करतोय, कारण त्यांच्या कलेच्या पाठीमागे आज आमच्या कदम घराण्याने म्हणजे सुनील कदम, संकेत कदम, त्यांचे वडील यांनी हा वारसा चालवलेला आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जा. अच्छा अच्छा अच्छा, त्या पण बुवा आहेत का?
नाही नाही, बहीण बुवा दुसरं आहे.
आता ते डबल बारी नाही करणार आहे तुम्ही. हा हा. आता काय झाला, थोडासा थोडासा रिया बरोबर फाटला, गमतीचा भाग, पण खरोखर एक उत्कृष्ट व्यक्तिमत्व. आणि कदम लाईनीमध्ये असे बुवा आहेत हे की कधी कोणाला वाईट बोलले नाही. त्यांनी आपल्या व्यंगावरती किंवा आपल्या स्वतःवरती जोक्स करून लोकांना हसवलं. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन झाले. आणि हेच आहे हो, दुसऱ्याला वाईट बोलण्यापेक्षा आपण हसून खेळून आपलं भजन केलं पाहिजे. दुसऱ्याला वाईट बोलून, मगाशीच मी सांगितलं स्टार्टिंगला, दुसऱ्याचं वाईट बघाल तर तुमचं वाईट होणार, दुसऱ्याचं चांगलं बघितलं तर तुमचं चांगलं होणार, होय की नाही? अय तू हो आता काय बोलायचं आहे का? हो केस कापीतच नाही, गावात गेलो की ते वैभववाडीतच जाऊन कापता.
बघा काय केस कापला ना ते, म्हणजे मुंबईत ना येत नाहीत काय रे सलूनवाले, ते त्यांना एक भेटत नाही. ते काय सांगतात, म्हणतात केस कापू, केस कापणारा उठता तेव्हा मी झोपतोय, आणि हे झोपतात तेव्हा केस कापणारा उठतात, नेमकं हे उठतात तरी कधी. सौ स्नेहल सुजन एरम कासार्डे संपूर्ण मंडळीसाठी पाचशे रुपयाचा पारितोषिक आलाय, मंडळाच्या वतीने स्वीकारतो, त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. आता मंडळी तो कोण घेणार बा, मोरको कोण तुमचो? हे घ्या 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 घ्या, तुमचा मान आहे त्या बुवांनी हे केलंय, राहून दे ना, घ्या. नाही ह्याच्यात राहिलं की माझे झाले मग ते. पाचशे रुपयाचं पाचशे एकदा जोरदार त्या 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 ताईंसाठी करून जोरदार टाळ्या घ्या. म्हणून म्हणतोय बघा, श्रेष्ठ श्रेष्ठ ते कलाकार घडले भूमीवर, या या घडले भूमीवर. आई मोरजाई, आई मोरजाई, आई मोरजाई मंदिर दिशे शोभून एक नंबर. हा. दरवर्षी जत्रोत्सव, दरवर्षी जत्रोत्सव, आई मोरजाईचा उत्सव, आई मोरजाईचा उत्सव. वासुदेव सुत जोडीतो हात, वासुदेव सुत जोडीतो हात, त्यांच्या मस्तक चरणावर, आईच्या मस्तक चरणावर. आई मोरजाई, आई मोरजाई, आई मोरजाई मंदिर दिशे शोभून एक नंबर. आई परमेश्वराची कृपा ईश्वर या या कुर्ली गावावर, या या निवळवाडीवर. आई मोरजाई, आई मोरजाई मंदिर दिशे शोभून एक नंबर. दिशे शोभून एक नंबर.
वा बुवा वा वा बुवा.
धन्यवाद. बुवाने मगाशी लग्नाचा विषय काढला नाही होतो की लग्न बऱ्याच जणांचे होत नाही, लग्न लावून दिला नाही. तसंच आमचं एक बाबलो आहे, बाबलो, त्याचं लग्न जमत नाही, आज इलो नाही तो मंडळीमध्ये, लग्न जमत नाही, तो नाही, तो नाही, त्या, त्या बाबल्याक नाही बरं, लग्न जमत नाही तर इलो.
आमच्याकडे पण आहे बाबलो, आमचो बाबलो.